सरसंघचालक मोहन भागवतांनंतर संघाचं मुखपत्र ऑर्गनायझरमधूनही भाजपची खरडपट्टी काढण्यात आली. लोकसभा निवडणुकीमध्ये चारशे पारचा नारा देणारा भाजप दोनशे चाळीस जागांवरच अडखळला. याचं कारण म्हणजे नरेंद्र मोदींचीच हवा असल्याच्या अति आत्मविश्वासात असलेले भाजपचे नेते आणि कार्यकर्ते ग्राउंड रियालिटीपासून अनभिज्ञ राहिले. महाराष्ट्रात अजित पवारांशी केलेली हातमिळवणी आणि काँग्रेसच्या नेत्यांना पक्षात घेतल्यामुळे भाजपच्या ब्रँडला धक्का बसला. त्यामुळे पदरी अपयश आलं अशा शब्दात ऑर्गनायझरमधून खडे बोल सुनावण्यात आले. संघाचे स्वयंसेवक असलेल्या रतन शारदा यांनी हा लेख लिहिला. यासोबत भगव्या दहशतवादाचे आरोप करणाऱ्या, सव्वीस अकराला संघाचं कटकारस्थान म्हणणाऱ्या आणि संघाला दहशतवादी संघटना असं संबोधणाऱ्या काँग्रेस नेत्याला भाजपात प्रवेश देण्यात आला. त्यामुळे संघ स्वयंसेवकांची मनं दुखावली गेली, याकडे देखील लक्ष वेधण्यात आलं.
Zee चोवीस तास.